बाळांनो, तुम्हाला एक उखाणा घेऊन दाखवते. आताच्या बाया मोबाईलमध्ये बघत्यात, मग उखाणे घेतात, पण आमचे पहिले शेतात काम करता करता उखाणे एकमेकीला म्हणायचे, शिकायचे, घ्यायचे. मी करू का सुरू आता? आड बाड रामफळाचं झाड, चांदीची चौकट, लोखंडी दरवाजा, उघडून पाहते मंदिरी, साळीचा भात अंजेरी, भातावर होतं तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, नांदायला चिरबंदी वाडा, बसायला ठाय बसी घोडा, नाना माठ हसून मला आला हसू, हसले गाल रातरंग पुसला माला, चकनची वस्ती जखनचा माल, चपलेर बंदोबस्ती, गुडघेर लुगडं नेसती, आबलूक माल तबलूक लेणं, नगर जिल्हा पैठण तालुका, पैठण तालुक्याची साडी मोठी थाट, बेड्याने पुसला देऊळगाव घाट, देऊळगाव घाटाचा आडकिता, हिरी सुपारी जालन्याची, खरेदी केली औरंगाबादच्या वाण्याची, औरंगाबादच्या वाण्याची वाटी, पुण्याला बेपर दाटी, पुण्याची खारीक बेलापूरला कायदा बारीक, बेलापूरची पिशी नगरचे शिंपी झाले खुशी, हिरी सुपारी चाकणाचूर, दही नदीच्या मध्ये बाळापूर, बाळापूरच्या पेठा, खामगावला पाण्यास तोटा, शेवगाव तालुका मोठा, वाड्यात आड लवंगाचं झाड, त्याच्यावर बसला बगळा, केशवराव देशमुखाचं नाव घ्यायला येळ गेला सगळा. आणि तुम्हाला आवडला तर शेअर करा.